श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक छोटासा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय आपल्याला आपल्या आर्थिक नुकसानीपासून सुटका होण्यासाठी किंवा जर घरामध्ये काही समस्या वारंवार उद्भवत असतील तर त्यासाठी करायचा आहे. तुरटी म्हटलं तर पाणी स्वच्छ करण्याचं काम करते, पण आपलं नशीब स्वच्छ करण्याचं काम देखील ही तुरटी खूप छान पद्धतीने करते. हे तुम्हाला ठाऊक आहे का? नसेल ठाऊक तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि करून बघा हे उपाय, त्यानंतर अनुभव घ्या. कारण जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत अनुभव येत नाही, जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत तुमचा विश्वास बसत नाही. फक्त एक गोष्ट सांगू इच्छिते की आपलं नशीब बदलायचं असेल किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक वृद्धी व्हावी असं वाटत असेल तर आपले कष्ट प्रामाणिकपणे करणं हे देखील महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांच्या बाबतीत काय होतं, ते कष्ट खूप करतात, अगदी राब राब राबतात, परंतु मोबदल्यात त्यांना काहीही मिळत नाही. आणि मग कष्टाला जर जोड द्यायची असेल तर दैवी शक्तीची साथ घ्यावी लागते आणि दैवी शक्तीची साथ घेण्यासाठी आपल्याला सेवा कराव्या लागतात, उपाय करावे लागतात, जेणेकरून आपल्या कुंडलीतील काही ग्रह तारे खराब असतील तर त्यांची स्थिती योग्य ठिकाणावर येते, योग्य जागेवर येते आणि आपलं नशीब बदलायला मदत मिळते. तर चला जाणून घेऊया तुरटीचे काय उपाय करायचे आहे ते. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो कशासाठी करायचा, तर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी निर्माण होत असतील, आर्थिक नुकसान होत असेल किंवा आपल्याला सतत असं वाटतं की आपल्या घरामध्ये vastu dosh आहे, परंतु काय vastu dosh आहे हे आपल्याला समजत नाही किंवा आहे की नाही हेही कळत नाही, तर मग त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. आता सर्वप्रथम vastu dosh आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर बघा, घरामध्ये विनाकारण म्हणजे तुम्ही साधं जेवायला बसले आणि त्या जेवायला बसताना देखील सतत कटकटी होत असतील, छोट्याशा गोष्टी असतात पण क्षुल्लक कारणांवरनं खूप मोठमोठी भांडणं होत असतील. आता भांड्याला भांडं हे प्रत्येक घरामध्ये लागत असतं, परंतु ती भांडणं अगदी टोकाला जात असतील किंवा घरामध्ये सततचं आजारपण असेल, सगळं काही आपण म्हणजे डॉक्टरकडे जातो, रिपोर्ट वगैरे काढतो, सगळं नॉर्मल येतं, पण तरीही घरामधलं जे आजारपण आहे ते जर आपला पिच्छा सोडत नसेल, शैक्षणिक प्रगती होत नसेल मुलांमध्ये, कितीही अभ्यास केला तरीही त्यांच्या वाट्याला अपयश येत असेल, कितीही प्रयत्न केले तरीही आपली भरभराटच होत नसेल, तर आपल्या घरामध्ये 100% vastu dosh आहे असं समजावं. आता हा vastu dosh दूर करण्यासाठी, आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला एक छोटासा तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे, 50 ग्रॅम. आता हा वजनावर तुम्हाला घ्यायचा आहे, 50 ग्रॅम तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आणि हा तुरटीचा तुकडा आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये ठेवायचा आहे. आता काचेची वाटी शक्यतो घ्या, काचेच्या वाटीमध्ये तुरटीचा तुकडा ठेवून आपल्याला घरातील कुठल्याही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. फक्त एवढंच काम करायचं आहे. आता हे ठेवल्यानंतर हळूहळू आपल्या घरातील नकारात्मकता कमी होण्यासाठी मदत होते. आता हा तुकडा कधी बदलायचा, तर जेव्हा हा तुरटीचा तुकडा जो आहे ना त्याचा रंग जेव्हा बदलायला लागेल, तुम्हाला असं वाटतं की जेव्हा सुरुवातीला तुरटीचा तुकडा ठेवला तेव्हा रंग वेगळा होता आणि आता वेगळा दिसत आहे, असं जर तुम्हाला जाणवलं तर मग तुम्ही तो तुरटीचा तुकडा बदलून टाकायचा आहे, त्याऐवजी दुसरा ठेवायचा आहे. आता हा उपाय तुम्ही फक्त घरामध्ये नाही तर तुमचं जर ऑफिस असेल तर तिथेही करू शकतात, तुमचं जर दुकान असेल तर तुम्ही त्या दुकानातही करू शकतात. अशा पद्धतीने दोनही ठिकाणी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो कशासाठी, तर आपलं जर सतत नुकसान होत असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय मदत करणार आहे. बघा, हा उपाय देखील तुम्ही दुकानासाठी करू शकतात, व्यवसायासाठी करू शकतात, नोकरीसाठी करू शकतात, घरातही करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं, छोटासा तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. ह्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ही तुरटी बांधून ठेवायची आणि कुठेतरी वरती अडकवून म्हणजे एखादा खिळा ठोकून त्या ठिकाणी बांधून ठेवायचे. फक्त आपल्याला एवढा छोटासा उपाय करायचा आहे. आपोआप तिथली नकारात्मकता शोषली जाते आणि अशा प्रकारे घरामध्ये एक प्रकारची सकारात्मकता नांदायला सुरुवात होते आणि जे नुकसान आपल्याला सतत झेलावं लागतं त्यापासून आपली मुक्तता होण्यासाठी देखील मदत होत असते. आता ह्या तुरटीचंही तसंच आहे. महिना दीड महिन्याने ही तुरटी आपण बदलू शकतो, त्याऐवजी दुसरी नवीन तुरटी बांधून ठेवायची आहे. कपडा स्वच्छ धुवून घ्यायचा, सुकल्यानंतर मग आपण पुन्हा हा उपाय करू शकतो. यासाठी ठराविक वार किंवा ठराविक वेळ असं काहीही नाही, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकतात. त्यानंतरची तिसरी जी समस्या आहे ती अशी की एखाद्या व्यक्तीला सतत वाईट स्वप्न पडत असतात. इतकी वाईट स्वप्न पडतात की ते म्हणजे अगदी खडबडून जागे होतात, अगदी त्यांना घाम फुटतो आणि ही समस्या एक दोन दिवसांची नसते तर रोजचीच असते. रोज त्यांना अशा समस्येला सामोरं जावं लागतं. तर त्यासाठी आपण मागे एक उपाय सांगितला होता, तो असा होता की आपण झोपताना आपल्या डोक्याच्या थोडंसं बाजूला हात लागणार नाही अशा पद्धतीने तांब्या भरून ठेवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी झाडांना टाकून द्यायचं असतं. तुळशीला टाकू नये, दुसऱ्या झाडांना टाकावं. हा उपाय आपण सांगितलेला होता. पण त्यासोबतच जर तुमची ही समस्या सुटण्यासाठी अजून तुम्हाला काही करायचं असेल तर छोटासा तुरटीचा तुकडा एका काळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे आणि आपण जेव्हा झोपतो ना तेव्हा आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. आता खूप मोठा तुकडा घ्यायचा नाही, अगदी बारीक तुकडा घ्यायचा, पण मग काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तो बांधून आपल्या उशीखाली ठेवायचा. नक्कीच थोड्याच दिवसांमध्ये तुमची ही जी वाईट स्वप्न पडण्याची जी सवय आहे ती हळूहळू दूर होईल, नाहीशी होऊन जाईल आणि तुम्हाला शांतपणे झोप लागणार आहे. कारण रात्रीची झोप शांत लागली तर आपला अख्खा दिवस चांगला जातो असं म्हटलं जातं. त्यामुळे ह्या समस्येपासून सुटका होण्यासाठी हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. त्यानंतरचा उपाय असा आहे की आपल्या स्वतःवरची नकारात्मकता दूर जाण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं, आपण जेव्हा आंघोळीला जातो तेव्हा ह्या पाण्यामध्ये आपल्याला तुरटी फिरवायची आहे. रोजच्या रोज असं करून बघा, नक्कीच आपल्या मनाची जी मरगळ आहे किंवा आपल्याला सतत असं वाटतं की मी आजारी आहे, म्हणजे तसं काहीही नसतं प्रत्यक्षात, परंतु आपल्यामध्ये एक प्रकारची मरगळ आलेली असते आणि काहीही नवीन करावंसं वाटत नाही. इच्छा होते परंतु जेव्हा आपण ते काम हाती घेतो तेव्हा आपल्याला करायला अजिबात इंटरेस्ट राहत नाही किंवा आपण ते करायला तयारच नसतो. जर अशी परिस्थिती असेल तर नक्कीच तुमच्या स्वतःवरची नजर काढण्यासाठी, स्वतःवरची दृष्ट काढण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी फिरवायची आहे आणि ह्या तुरटीच्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. एक 2-4 दिवस करून बघा, तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या टिप्स होत्या, ह्या सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तरीही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. हे उपाय करून बघा, अनुभव घ्या. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.